वर्धा नदी काठावरील आर्वी तालुक्यातील देऊरवाडा परिसरात मोठ्या प्रमाणात अवैध रेती साठा असल्याची माहिती मिळताच विधान परिषद आमदार दादाराव केचे यांनी आज दुपारी घटनास्थळी जाऊन ऑन द स्पॉट पाहणी केली. आमदारांनी स्वतः अशा ठिकाणी जाऊन पाहणी करण्याचा वर्धा जिल्ह्यातील पहिलीच घटना आहे. मोठ्या प्रमाणात अनेक ठिकाणी रेतीचे अवैध ठिये असल्याचे दिसून आले. पाण्याची मोटर, मोठमोठे पाईप, अनेक साहित्य, चाळण्या, गाडी जाण्यासाठी केलेली जागा, जेवणाचे भांडे कुंडे, इतर साहित्य, रेती साठवणीसाठी केलेली साफ जागा, मोठमोठे दोन सोफासेट, अनेक साहित्य पाणीत आढळून आले. काही साहित्य पाईपलाईन झुडपात लपून ठेवण्यात आले होते. मोठ्या प्रमाणात रेती साठा असल्याने आमदार दादाराव केचे यांनी या संदर्भात एडीओ, डीवायएसपी, तहसीलदार, ठाणेदार यांना फोन करून माहिती दिली. अवैध रेतीची पाहणी करत असताना महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांचा फोन आला असताना आमदार केचे यांनी त्यांना अवैध रेती संबंधात सर्व लाईव्ह दाखवले. त्यांनीही रोष व्यक्त करून अधिकाऱ्यांशी बोलणी करण्याचे सांगितले. महत्त्वाचे म्हणजे तब्बल पन्नास ते साठ ब्रॉस रेती जप्त सतरा चार दोन हजार पंचवीसला करण्यात आली. मात्र जप्तीची रेती बिनधास्तपणे वाळू माफियांनी चोरून नेल्याचेही दिसून आले. त्यानंतर मोटर व पाईपच्या साहाय्याने रेतीचा उपसा या वर्धा नदी काठातून करण्यात आल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे एडीओ, तहसीलदार, महसूल विभाग, पोलीस विभाग यांच्यावर प्रश्नार्थक चिन्ह निर्माण झाले. दररोज सायंकाळी रात्री असंख्य टिप्पर आणि ट्रक अवैध रेती वाहतूक करतात, मात्र याकडे सातत्याने दुर्लक्ष केल्याची ओरड नागरिकांची आहे. घटनास्थळी पोलीस पाटील, तलाठी, पत्रकार, नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. अनेकांना रेती मिळत नसून मोठ्या प्रमाणात शासनाचा महसूल डुबत आहे. या अवैध रेती तस्करांना अभय कोणाचे हा प्रश्न अद्यापही गुलदस्त्यात आहे. कोणाच्या सांगण्यावरून अवैध रेती चोरटे सक्रिय झाले याची चर्चा होती.
लोकसभा मतदारसंघामध्ये देऊरवाडा या भागामध्ये याच वर्धा नदीतून या ठिकाणी गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी महसूल विभागाच्या सहभागातून, पोलीस विभागाच्या सहभागातून त्यांचं पाठबळ निश्चित असल्यामुळेच हे ढीग चोरट्या लोकांनी या ठिकाणी जमा केले. असे कमीत कमी चार ढीग या वर्धा नदी किनाऱ्यावर आहेत. प्रशासनाला जाग आहे की नाही आहे? महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांनी या राज्यातील तहसीलदार असो, एसडीओ असो, पोलीस यंत्रणा असो, असे आदेश दिले असताना त्याची त्या आदेशाची राख रांगोळी या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून होतो आहे. याच वर्धा नदी किनाऱ्यावर नावेच्या माध्यमातून असे अनेक ढिग <coughs> रेतीचे जमा केलेले आहेत आणि त्या माध्यमातूनच गोर गरीब माणूस ज्याला आपलं घर झालं पाहिजे, अशा आशयानं तहसीलदाराकडे, एसडीओ कडे अर्ज करतात की आमचं घरकुल आलं साहेब, परंतु रेती नाहीत. आणि असे नंगे लोक पणे नावेच्या आधारावर, असं वाटतं अधिकाऱ्यांची परमिशन आहे का? आणि त्या माध्यमातून हा ढीग, असे अनेक ढीग, दहा ढीग याच किनाऱ्यावर, नदी किनाऱ्यावर लागले लोक असे रेती उपसा करून नदीच्या किनाऱ्यावर रेती ढीग मारतात आणि चोरट्या मार्गांनी हे लोक विकतात. खरोखराची अधिकाऱ्यांच्या माध्यमातून शासनाचं लक्ष या अधिकाऱ्यांकडे जावं, जेणेकरून आमचा गरीब जो झोपडपट्टीत राहणारा माणूस आहे, ज्याला घरकुल मंजूर झालेला आहे, ते घरकुल पूर्णत्वास जाण्यासाठी त्यांच्यासाठी रेती नाही, परंतु चोरट्या मार्गाने गेलेली रेती मोठ्या मोठ्या लोकांना, ठेकेदारांना विकून हे आपले भलं करते आहे. आणि यासाठी सर्व हे जे अधिकारी आहे, साधारणतः महसूल विभाग आहे, पोलीस विभाग आहे, या महसूल विभागाचा पोलीस विभागाचं दुर्लक्ष असल्यामुळं, त्यांचा यामध्ये सहभाग असल्यामुळं हे चोरटे रेती या ठिकाणी जमा करतात आहे. कडक शासन या ठिकाणी झालं पाहिजे. मी शासनाचे, महाराष्ट्र शासनाचे सन्माननीय आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, ज्यांना घरकुलाची, घरकुल धारकांची चिंता आहे, सर्वसामान्य माणसाची चिंता आहे, त्यांना विनंती करतो आहे, जे जे प्रशासनातले अधिकारी आहे, पोलीस विभाग असो, महसूल विभाग असो, संबंधित अधिकाऱ्यावर तात्काळ कारवाई करून यांना पदमुक्त करावे आणि जनतेला न्याय द्यावा. या विभागाचा विधान परिषदेचा आमदार म्हणून या ठिकाणी नदीच्या किनाऱ्यावर मी फिरतो आहे आणि त्या माध्यमातूनच मोठ्या प्रमाणामध्ये रेतीचा रेतीचा इथं उपसा होऊन चोरट्या मार्गाने रेती जाते आहे, याची दखल तात्काळ शासनाने घ्यावी एवढीच विनंती करतो आहे. धन्यवाद. बरं आलं ना सगळं?
का व्यवस्थित व्यवस्थित.
काय
डोंगा पण होता.
तिकडे कुठे अजून
ये
घ्या ते काय जाण तुम्हीच ना
पाहिजे हळू कोण नीचे अटक गई हुआ उसको रस्सी वस्सी बांधी हुई देखतो. तिकडे पाईप पडले डोंगायचे. ठीक दाखव ठीक.
पाहिजे आरामानं पाहिजे ना आरामानं.
पूरा खींचा के बाहर.
कठीण म्हणजे
मिली भगत होऊ शकते.
हां.
कोरोनाच्या नावात.
नोंद घ्यायची सर्व कारभार चालत असतो.
चला त्या ढीगवर चला.
चला.
असं
हो ना.
वगैरे करून म्हणजे खूप झालं.
सोप्याचा व्हिडिओ
भाऊ असताना हा कार्यक्रम चालेल हा?
सोड.
लोकांचं काय आहे?
हो, हाय,
बरं, रस्ता रस्ताही बरोबर छटाई गिटाई करून ठेवलाय.
मी घेतलाय व्हिडिओ.
हो, रस्ता पण बनवून ठेवलाय.
रस्ता बी आहे तिकडे, पाईप आहे, काँग्रेसचा पाईप ते जप्त करा म्हणून मॅडम. तो तो ओला ठीक होता.
मॅडम, काही यंत्रणा बोलवून तो पाईप वगैरे जप्त करा. खूप महाग आहे चाळणी गाळासाठी हे जप्त करा. पोलीस यंत्रणा बोलवून घ्या, पोलीस
ते टाट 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 हे टाट
आहे.
चुना ह्या काल रात्री आज सकाळी मारलेला चुना आहे. मग ओळखत नाही का आपण लोंढ लहानपणापासून चुना मारत चुना मारले.
कुठे आहे रे पाईप? पाईप कुठे दिसले तुला? नाही आहे पाईप काय पाईप होते, डोंगा होता. मॅडमनं पहिले सांगितलं होता म्हणून.
हॅलो, जेवणाचं साहित्य.